I P L दोन हजार चोवीस मध्ये हे चाललंय तरी काय? आतापर्यंत चार दिवसांमध्ये सहा सामने खेळले गेले आणि प्रत्येक सामन्यात एक सेम गोष्ट घडली, ती म्हणजे होम ग्राउंडवर खेळणारा संघ मैदान मारतोय. या हंगामाच्या पहिल्या सामन्यापासून आतापर्यंत घरच्या मैदानात खेळणाऱ्या संघाचाच बोलबाला राहिलाय. असंच काहीसं पंजाब किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्या सामन्यात देखील पाहायला मिळालं. भारतातील छोटं ग्राउंड जिथे फक्त षटकार आणि चौकारांचा पाऊस पडतो, ते म्हणजे बंगळुरूचा बालेकिल्ला एम चिन्नास्वामी स्टेडियम, जिथं आरसीबीचा स्टार फलंदाज विराट कोहली आणि दिनेश कार्तिकनं पंजाब किंग्सच्या गोलंदाजांसोबत धावांची रंगपंचमी खेळली आणि संघाला चार गडी राखून विजय मिळवून दिला. या विजयासह रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने I P L दोन हजार चोवीसच्या हंगामामध्ये त्यांचं खातं उघडले. या सामन्यात फाफ डुप्लेसीने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला, जो कुठेतरी सुरुवातीला योग्य ठरला असं चित्र दिसत होतं, कारण तिसऱ्या षटकामध्ये मोहम्मद सिराजने जॉनी बेअरस्टोला आठ धावांवर बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतर पंजाबचा कर्णधार शिखर धवन आणि प्रभासिमरन सिंग या जोडीनं आरसीबीच्या गोलंदाजांवर हल्ला चढवला आणि पुन्हा तुफानी शैलीत फटकेबाजी सुरू केली. पण या दोघांच्या पार्टनरशिपला ग्लेन मॅक्सवेलने ब्रेक लावला. आक्रमक फटका खेळण्याच्या प्रयत्नात प्रभासिमरन पंचवीस धावांवरती बाद झाला. या दोघांनी पंजाबसाठी पंचावन्न धावांची भागीदारी करीत मोलाची कामगिरी बजावली. त्यानंतर अल्झारी जोसेफने लियाम लिव्हिंगस्टोनला सतरा धावांवर तर मॅक्सवेलने तेराव्या षटकात धवनला पंचेचाळीस धावांवर बाद करत पंजाबला बॅकफुटवर ढकललं आणि पंजाबची अवस्था चार बाद अठ्ठ्याण्णव धावा अशी झाली. शेवटी शेवटी सॅम करन, जितेश शर्मा आणि शशांक सिंग यांनी छोट्या पण महत्त्वपूर्ण खेळी खेळल्या. त्याचमुळे पंजाबला वीस षटकामध्ये सहा बाद एकशे शहात्तर धावा करता आल्या. पंजाबकडून बंगळुरू समोर एकशे सत्याहत्तर धावांचं आव्हान खेळ-, ठेवण्यात आलं होतं. असं वाटत होतं की बंगळुरूचा संघ ही मॅच आरामात मारेल, पण पंजाबच्या कगिसो रबाडा आणि हरप्रीत ब्रार यांच्या प्रभावी गोलंदाजीमुळे आरसीबीच्या फलंदाजांचा निभाव लागला नाही. फाफ डुप्लेसीने तीन, कॅमरून ग्रीनने तीन आणि ग्लेन मॅक्सवेल पण तीन धावा करून आउट झाला. त्यानंतर विराट कोहलीने अनुज रावतच्या साथीने बंगळुरूचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला. विराटने एकोणपन्नास चेंडूंमध्ये अकरा चौकार आणि दोन षटकारांच्या मदतीनं सत्याहत्तर धावांची खेळी केली, पण हर्षल पटेल त्याला आउट करत तंबूत पाठवलं. त्याच्याच पुढच्या षटकात सॅम करनने अनुजला पायचीत करत आरसीबीला पराभवाच्या जाळ्यात टाकलं. पण त्यानंतर आलेल्या दिनेश कार्तिक आणि महिपाल लोमरोर या जोडीनं पंजाबच्या गोलंदाजांवर हल्ला चढवला. संघाला विसाव्या षटकात विजयासाठी दहा धावा-, धावांची गरज होती. स्टार फिनिशर दिनेश कार्तिकने अर्शदीप सिंग विरुद्ध पहिल्या चेंडूवर षटकार मारला. दुसऱ्या चेंडूवर त्याने शानदार चौकार करून बंगळुरूच्या विजयावर शिक्कामोर्तब केला. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेटविषयी अशाच किशांसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.